संदर्भात निवेदन दिलेलं आहे.
आज भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा धाराशिव दक्षिणच्या वतीनं उस्मानाबाद जिल्हाधिकारी यांना मागच्या 5-7 दिवसापासून जे महाराष्ट्रामध्ये परभणी प्रकरणाच्या नावाखाली प्रशासकीय हुकुमशाही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्रालयाला हाताशी धरून आंबेडकरी जनतेला विनाकारण त्रास देत यांचं भविष्य आणि यांचं करिअर बर्बाद करण्याचं जे षडयंत्र या ठिकाणी राबवलं जात आहे, वास्तविक पाहता हा एक सत्तेचा माज असून आंबेडकरी समाजाला महाराष्ट्रामध्ये टार्गेट करण्याचा मोठा प्रयत्न या ठिकाणी होत आहे. त्यामुळं भारतीय बौद्ध महासभा जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आज निवेदन पाठवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे सर्व जिम्मेदार पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी, तालुका शाखा ग्रामशाखेचे पदाधिकारी यांनी काही मागण्या घेऊन हे निवेदन आज या ठिकाणाहून पाठवत आहेत. मागच्या 15 दिवसामध्ये आपण पाहत आहोत की प्रशासनाच्या जोरावरती प्रशासनाला हाताला धरून आंबेडकरी समाजाचं आंदोलन चिरडण्यासाठी ज्या प्रकारे सरकारनं भूमिका घेतलेली आहे ती भूमिका अतिशय चुकीची आहे. कारण का सरकार हे जनतेसाठी काम करतं, परंतु या ठिकाणी असं दिसून येत आहे, एकतर भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं नुकसान एका माथेफिरून केलं आणि ते करत असताना पोलीस प्रशासन किंवा गृहमंत्रालय बघ्याची भूमिका घेतं, त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, या गोष्टी सोडून हे आंबेडकरी समाजानं रीतसर त्या ठिकाणी निषेध नोंदवत असताना आपली हातापाई करून या प्रकरणाला मोठं असं हिंसक वळण देण्यात आलं. यानंतरही हे प्रकरण थांबण्याचं नाव घेत नाही. पोलीस PCRमध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या कार्यकर्ता दगावला, त्याचा मृत्यू झाला. ही बाब या सरकारला शोभण्यासारखी नाही किंवा पुरोगामी महाराष्ट्राला शोभण्यासारखी नाही. त्यामुळं आंबेडकरी समाजानं आज सबंध महाराष्ट्राचा बंदसुद्धा पुकारलेला आहे. त्याचाच भाग म्हणून आम्हीसुद्धा काही मागण्या घेऊन मुख्यमंत्र्यांना हे निवेदन पाठवत आहोत. या मागण्यामध्ये प्रामुख्यानं त्याचं नुकसान भरपाई व्हावी, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी, पोलीस बळाचा अतिरेक कमी झाला पाहिजे, ही बाब लोकशाहीला घातक असल्याचं आम्ही या निवेदनातून आज सांगितलेलं आहे.